पनवेल येथील महसूल विभागातील पनवेल चे तहसीलदार श्री विजय पाटील यांना शासकीय सेवेतून तात्काळ निलंबित केले आहे. महाराष्ट्र कुल वहिवाट व शेतजमीन अधिनियम एकोणीसशे अठ्ठेचाळीसच्या नियमांचे उल्लंघन करून औद्योगिक जमिनींसाठी बेकायदेशीरपणे परवाने दिल्याचे त्यांच्यावर गंभीर आरोप आहेत. पाच सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महसूल व वन विभागाने काढलेल्या आदेशानुसार ही कारवाई करण्यात आली असून यामुळे महसूल क्षेत्रामध्ये खळबळ उडाली आहे. Marathon Panvel infrastructure private limited कंपनीने पनवेल तालुक्यातील मौजे वारदोली, पोयंजे, भिंगारवाडी, भिंगार, पाली व भेरली येथील जमिनी कंपनीने दोन हजार सातमध्ये औद्योगिक प्रकल्पांसाठी खरेदी केल्या होत्या. नियमानुसार या जमिनीवर कलम त्रेसष्ट एक अ अंतर्गत योग्य ती कारवाई अपेक्षित असताना तहसीलदार विजय पाटील यांनी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करून नियमांचे उल्लंघन करून सदर जमिनींना अकृषिक सनद देण्याची अनियमितता केली असल्याने महाराष्ट्र नागरी सेवा वर्तणूक नियम एकोणीसशे एकोणऐंशीच्या नियमांचे उल्लंघन केल्याचे शासनाने त्यांच्यावर ठपका ठेवला आहे. त्यांना जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय मुख्यालय सोडता येणार नाही. या काळात त्यांना कोणताही खाजगी व्यवसाय किंवा नोकरी करता येणार नाही. अन्यथा ते निलंबन भत्ता गमावतील व ते दोषारोपास पात्र ठरतील. निलंबनाच्या कालावधीत त्यांना भत्ता दिला जाईल. त्या प्रत्येक वेळी आपण खाजगी नोकरी स्वीकारली नाही किंवा कोणताही व्यापार करीत नाही अशा तऱ्हेचे प्रमाणपत्र तहसीलदार विजय पाटील यांना द्यावा लागेल.